तर बंधूंनो आणि भगिनींनो, आज हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे शेतीसाठी. जर अगदी बिना खर्चाची जर शेती करायची असेल तर आपण ती करू शकतो. पण अशी करता वेळेस आपल्याला लोक पागल वेडे म्हणल्याशिवाय राहणार नाहीत. मग ते घरचे असो, दारचे असो वा कोणी असो. तुम्हाला माहीत आहे, मला माहीत आहे, जेव्हा कुठे काही चांगले कोणी करत असते तेव्हा त्याला अडवायला खूप लोक येतात आणि खूप वाईट बोलतात, वेडे वाकडे बोलतात, पागल आहे, वेडा आहे असे बोलतात. आपण पाहिलेलं आहे पूर्वीपासून लोक असेच बोलतात. पण जेव्हा त्याचा चांगला फायदा होतो त्या गोष्टीपासून तेव्हा ते सर्व भुलून जातात आणि त्याचे पुन्हा त्याच्यात सामील होतात. हे असं लोकांचं वागणं आहे. तर आपण एक अशीच शेतीचा टेक्निक पाहणार आहोत. तर बिना खर्चाची शेती, अगदी खर्चच येणार नाही असा. तर आपल्याकडे समजा पैसा नसेल तर आपण आणि शेत थोडे असेल तर आपण अशा पद्धतीने शेती करू शकतो. आपण आपल्या शेतामध्ये वखरणी, नांगरणी आणि कोणतीच मशागत करायची नाही, म्हणजे याचा खर्च होणारच नाही. म्हणजे डवरणी नाही, नांगरणी नाही आणि पेरणीसुद्धा यंत्राने नाही. तर हा खूप खर्च वाचतो आणि कुठे पैसे मागायची जरूरत नाही. नाहीतर आखाडतोंडी पैसे नसतात आणि याच्या त्याच्या दारी भीक मागावं लागते आणि लोक देतही नाहीत. तर अशा प्रकारे माणूस फार विचारात पडतो. तर तेव्हा अशा प्रकारे शेती करायची ठरवली तर ती चांगली आहे आणि पिकते पण. तर आपण शेतामध्ये वखरणी, नांगरणी, डवरणी, खुरपणी काहीच करायचं नाही. आपण एका समजा आपल्याला सोयाबीन लावायची असेल किंवा पेरायची असेल तर आपण घरच्या घरी एकर 2 एकर वावर असेल तर आपण ती स्वतः हाताने लावू शकतो. आपण स्वतः लावल्यामुळं मजुराचा खर्च नाही आणि कोणता मशागतीचा खर्च नाही. लागते तर ते बीज बी घरचे असते आणि शेतातील कचरा न काढल्यामुळे तोच जागी सडून त्याचे उत्कृष्ट असे खत होते. पण आपण हा कचरा जाळून टाकतो आणि फार सोनं जाळल्यावानी आहे आणि सोनं फेकून दिल्यावानी आहे. अशा प्रकारे आपण त्या कचऱ्यासोबत वागतो. पण कचरा हे सोनं आहे हे आपण विसरलेलो आहोत. फक्त आपलं शेत चांगलं दिसायसाठी आपण हा कचरा जाळतो आणि नीटनेटकेपणा करतो, पण यापासून उत्पन्न वाढत नाही, आपण आजपर्यंत पाहिलेलं आहे. म्हणून शेतीला शेणखत किंवा असं जे जैविक खत असते ते फार महत्त्वाचं आहे. तर आपल्याकडे आता तर गुरेढोरे नाहीत म्हणून ते खत आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्याला जे देवाने सोपे खत दिलेलं आहे, जे तण म्हणतो आपण, तण कचरा, हे फार महत्त्वाचा खत आहे. आणि ते जर आपण सडू दिलं तर आपल्याला खताची पण पूर्तता होते आणि अशा प्रकारे आपला खर्च तर झिरोच झालेला आहे. बस आपल्याला फक्त तणनाशक फवारणी करायची आहे, कारण तण ते जागच्या जागी मारून टाकायचं आहे आणि ते मारल्यानंतर त्याचंसुद्धा खत होते. तर एक दोन वेळास तणनाशक मारायचा आणि नंतर पीक खूप चांगलं येते आपल्याला वाटते येत नाही पण खूप चांगलं येते. आणि नंतर काढणीला आलं की आपण घरच्या घरी काढू शकतो आणि अगदी निव्वळ काहीतरी थोडा खर्च लागतो आणि आपला माल घरी येतो आणि कर्जही होत नाही आणि आपल्याला आपला मालही जास्त होतो, म्हणजे सर्वीकडून फायदा आहे. पण आपण जर असं हे लोकांना सांगायला गेलो तर घरच्यांना दारच्यांना आणि कोणालाच हे पटत नाही, पण हे सत्य आहे. तर यामध्ये झिरो खर्चातून आपल्याला शेती करता येते आणि कर्जही होत नाही आणि मालही खूप होतो. तर बंधूंनो, हा व्हिडिओ मी सर्वांसाठी बनवलेला आहे आणि ही माहिती फार अत्यंत महत्त्वाची आहे. जर व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ साधा आहे असं समजू नका.